जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर रयतेचा रायगड. पनवेल कर्जत रेल्वे मार्ग केव्हा पूर्ण होणार याकडे संपूर्ण कर्जत खालापूरवासियांचे लक्ष लागलेले आहे. परंतु रेल्वे प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे हा रेल्वे मार्ग सतत वादाच्या भोवऱ्यात सापडल्याचे पाहावयास मिळते. काही महिन्यांपूर्वीच मोठ्या प्रमाणात रेल्वेच्या ट्रॅकसाठी केल्या गेलेल्या ब्लास्टिंगमुळे रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या दोन निष्पाप प्रवाशांचा वावरले येथे बळी गेला होता. संपूर्ण महाराष्ट्रासाठी कोयनेच्या खोऱ्यात झालेल्या वीज प्रकल्पासाठी आपली घरेदारे, जमिनी सोडून रायगड जिल्ह्यातील कोयना वडविहीर येथे स्थानिक झालेल्या गावकऱ्यांना पनवेल कर्जत रेल्वे मार्गावर मोठ्या प्रमाणात होणाऱ्या रेल्वे ब्लास्टिंगमुळे नुकसानीला सामोरे जावे लागले आहे. त्याचे असे झाले, रेल्वे प्रशासनाने रेल्वेच्या कामासाठी कॉन्ट्रॅक्टर नेमलेले आहेत, परंतु रेल्वे कॉन्ट्रॅक्टर काम करीत असताना सर्व नियम धाब्यावर ठेवून मनमानी करीत स्वतःच्या मर्जीनुसार काम करीत आहेत. स्थानिकांच्या सांगण्यानुसार रेल्वे कॉन्ट्रॅक्टर ब्लास्टिंग करताना कोणत्याही प्रकारच्या पूर्वसूचना न देता मोठ्या प्रमाणात ब्लास्टिंग करीत आहेत. रविवारीसुद्धा दुपारच्या सुमारास दोन वेळा मोठ्या प्रमाणात ब्लास्टिंग करण्यात आली. त्याचा परिणाम असा झाला की ब्लास्टिंगमुळे दगड मोठ्या प्रमाणात दूरपर्यंत उडाले. काही दगड गावातील घरांवर उडाले. घरावरील पत्रे फुटले गेले, भिंतींना तडा गेल्या, काहींच्या घरातील वीज गेली, TV बंद झाले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी मात्र झाली नाही. संपूर्ण गावात घबराटीचे वातावरण पसरले. गावातील जवळपास सर्वच तरुण एकत्र आले आणि त्यांनी रेल्वे ट्रॅकच्या ठिकाणी जाऊन तेथील कर्मचाऱ्यांकडे जाऊन याबाबत चौकशी केली, परंतु उपस्थित सुपरवायझरने कोणतीही समर्पक उत्तरे दिली नाहीत. कॉन्ट्रॅक्टरला फोन केला असता त्याचा फोनही लागला नाही, असे ग्रामस्थांनी सांगितले. माजी पंचायत समिती उपसभापती शामबाई साळवी, सचिन मते, विपुल पारठे यांना याबाबत गावकऱ्यांनी माहिती देताच ते घटनास्थळी दाखल झाले. शामबाई साळवी यांनीही कॉन्ट्रॅक्टरला संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु संपर्क होऊ शकला नाही. तलाठ्यांशी संपर्क केला असता त्यांनी प्रत्यक्ष पाहणी करून पंचनामा केला जाईल असे सांगितले. रेल्वे प्रशासनाने कॉन्ट्रॅक्टरला दिलेली नियमावली तपासून जर त्यांच्याकडून नियमांचे उल्लंघन होत असेल तर अशा कॉन्ट्रॅक्टरवर कठोर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येत आहे. रयतेचा रायगडसाठी राकेश कदम, चौक, रायगड.